आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मगदूम अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचे विद्यापीठ स्तरीय परीक्षेत घवघवीत यश. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ आयोजित BTech CBCS परीक्षेत डॉक्टर जे. जे. मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय, जयसिंगपूर येथील माहिती तंत्रज्ञान विभागातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. प्रथम वर्षातील कुमार प्रज्वल रतनकुमार करजगे या विद्यार्थिनींनी यशवंतराव पांडुरंगराव पवार पारितोषिक व अंतिम वर्षातील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी विश्वास लाड हिने उद्योगभूषण शिवाजीराव देसाई पारितोषिक पटकावले. शिवाजी विद्यापीठाकडून इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. बीटेक CBS पॅटर्नवरती आधारित आयोजित परीक्षेत एक विशेष महत्त्व आहे. यशस्वी विद्यार्थिनींचा सत्कार ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार प्रसंगी विभाग प्रमुख प्राध्यापक राजेश भारतीय, सौ प्रणोती तामगावे, सौ सीमा बंडगर उपस्थित होत्या. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.